नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shraddha Achievers Academy सर्वांचं मनापासून स्वागत. मी अमोल खोत. आज आपण महाराष्ट्राच्या भूगोलाच्या रिगार्डिंग एक दुसरा व्हिडिओ बघणार आहे, ज्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य आणि या महाराष्ट्र राज्याला इतर राज्यांच्या ज्या सीमा टच करतात, ज्याच्यामध्ये गुजरात राज्य, मध्य प्रदेश राज्य, छत्तीसगड आहे, तेलंगणा, कर्नाटक, गोवा आणि यासोबत दादरा नगर हवेली केंद्रशासित प्रदेश, त्या राज्यांच्या रिगार्डिंग असणाऱ्या जिल्ह्यांच्या आपल्या सीमा बघायच्या आहेत. सीमासोबत आपल्याला थोडासा एक नवीन पॉईंट ह्याच्यात शिकायचा आहे, म्हणजे गुजरात राज्याला किती तालुक्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. आता गुजरात राज्याला जिल्ह्यांच्या सीमा तर सर्वांनाच माहीत आहे, 4 जिल्ह्यांच्या सीमा लागतात. मध्य प्रदेश राज्य असेल तर मध्य प्रदेश राज्याला 8 जिल्ह्यांच्या सीमा लागतात. पण मी मित्रांनो थोडंसं पुढे जाऊन प्रश्न विचारत आहे की या मध्य प्रदेश राज्यास किती तालुक्यांच्या सीमा लागलेल्या आहेत, बरोबर ना. त्यासोबत छत्तीसगडच्या रिगार्डिंग असेल, तेलंगणा असेल, कर्नाटक असेल, तर अशा नवीन नवीन गोष्टी आपल्याला जो आयोगाचा वाढता कल आहे, आयोगाची थोडीशी डिमांड वाढत चाललेली आहे, त्याच्या अनुषंगाने हा डाटा आपल्याला कंप्लीट करायचा आहे. याच्यासोबत आपण काय करायचं आहे की बघा, जसं की महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांची सीमा ही डब्बल राज्यास लागून आहे, ज्याच्यामध्ये नंदुरबार जिल्हा असेल, धुळे जिल्हा असेल, यांची काय गुजरातला पण कनेक्ट आहे आणि मध्य प्रदेशला पण कनेक्ट आहे. पण मी थोडंसं पुढे जाऊन याच्यामध्ये क्वेश्चन विचारत आहे की महाराष्ट्रातील असे किती तालुक्यांची सीमा जे डब्बल राज्यास कनेक्ट आहे. ओके, अशा एक ना अनेक गोष्टी आपल्याला या लेक्चरमध्ये कव्हर करायच्या आहेत. तालुक्यांच्या रिगार्डिंग झाले तर नेक्स्ट मुद्दा आपल्याला समुद्र किनारा बघायचा आहे. मग महाराष्ट्राला सगळ्यांनाच माहीत आहे की 7 जिल्ह्यांना समुद्रकिनारा लागलेला आहे, 720 किमी लांबीचा. पण मी थोडंसं पुढे जाऊन क्वेश्चन विचारत आहे, तो क्वेश्चन कसा असणार आहे की महाराष्ट्रातील तालुके किती आहेत जे समुद्राला कनेक्ट आहेत. ओके, तर मित्रांनो तुमचा जास्त वेळ न घेता मी डिरेक्टली मेन पॉईंटवरती येतो की महाराष्ट्राला इतर राज्ये कोणकोणते लागतात आणि त्यांना आपले जिल्हे कोणकोणते कनेक्ट आहेत. तर सुरुवात करत आहे गुजरातपासून. गुजरात राज्य हे महाराष्ट्राच्या वायव्य दिशेला येतं, बरोबर ना. मग गुजरातला कोण टच आहे बघा, पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्याची सीमा गुजरातला लागलेली आहे. पालघर, नाशिक, धुळे आणि नंदुरबार म्हणजे 4 जिल्ह्यांची सीमा कुणाला कनेक्ट आहे मित्रांनो, गुजरात राज्याला कनेक्ट आहे. 4 जिल्हे लक्षात ठेवायचं, 4 जिल्हे आणि तालुक्यांची संख्या जर विचारली तर 14 तालुके मित्रांनो लक्षात ठेवा. 4 जिल्हे 14 तालुके हे कुणाला कनेक्ट असणार आहेत तर गुजरात राज्याला कनेक्ट आहेत. ओके, नेक्स्ट इथं मध्य प्रदेश राज्य येतं. मध्य प्रदेशला बघा, नंदुरबार जिल्हा हा गुजरातला पण आहे आणि मध्य प्रदेशला, धुळे गुजरातला, मध्य प्रदेशला. याच्यानंतर बघा, मग नंदुरबारला मी 1 क्रमांक देतो, धुळेला मी 2 क्रमांक देतो.
मग नेक्स्ट जळगाव 3, बुलढाणा 4, त्याच्यानंतर अमरावती 5, नागपूर 6, भंडारा 7, गोंदिया 8. याचा अर्थ मित्रांनो मध्य प्रदेशला किती जिल्ह्यांच्या सीमा कनेक्ट आहेत? 8 जिल्ह्यांच्या सीमा कनेक्ट. 8 जिल्हे आणि 24 तालुक्यांची संख्या लक्षात ठेवा. किती तालुके मित्रांनो? 24 तालुके. ओके, नेक्स्ट बघा, इथं पूर्वेला छत्तीसगड राज्य येतं. पूर्वेला कोणतं राज्य आहे? छत्तीसगड. मग छत्तीसगडची बघा सीमा, आता इथं गोंदिया हे छत्तीसगडला कनेक्ट आहे, गोंदिया मध्य प्रदेशला पण आहे आणि छत्तीसगडला पण आहे. त्याचबरोबर इथं कोणतं? गडचिरोली जिल्हा, गडचिरोली छत्तीसगडला पण कनेक्ट आहे आणि इकडं तेलंगणाला पण कनेक्ट बघायला मिळतं. मग छत्तीसगडमधल्या 8 तालुक्यांची सीमा, जसे छत्तीसगडला किती जिल्हे लागले? 2 जिल्हे लागले, पण तालुके विचारले तर तालुके लक्षात ठेवा, 8 तालुक्यांची सीमा इकडं छत्तीसगडला कनेक्ट आहे. महाराष्ट्रामधले असणार ते 8 तालुके आहेत. इथं कोण येतं मग मित्रांनो? तर इथं तेलंगणा राज्य आहे. कोणतं राज्य? तेलंगणा राज्य. मग तेलंगणाला बघा गडचिरोली पण कनेक्ट आहे, त्याचबरोबर चंद्रपूर जिल्हा, यवतमाळ जिल्हा आणि नांदेड जिल्हा. म्हणजे याचा अर्थ 4 जिल्ह्यांच्या सीमा या कुणाला कनेक्ट आहेत? तेलंगणा राज्यास. 4 जिल्हे आणि तालुक्यांची संख्या लक्षात ठेवा, 18 तालुके हे कनेक्ट कुणाला आहेत? तेलंगणा राज्य. त्याच्यानंतर बघा इथं कर्नाटक राज्य येतं. कोणतं राज्य येतं मित्रांनो? कर्नाटक. मग कर्नाटकला किती जिल्हे? तर 7 जिल्हे. मग त्याच्यामध्ये बघा नांदेड जिल्हा, त्याच्यानंतर लातूर जिल्हा, धाराशिव आहे म्हणजे उस्मानाबाद जिल्हा, त्याचं नाव काय झालेलं आहे? धाराशिव. सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग. 7 जिल्हे. किती जिल्हे झाले? 7 जिल्हे आणि 19 तालुके. किती लक्षात ठेवायचं मित्रांनो? 7 जिल्हे आणि 19 तालुके हे कनेक्ट कुणाला आहेत? कर्नाटकला. आणि त्यानंतर इथं नैऋत्य कोपऱ्यामध्ये येतं गोवा. कुठलं इथं राज्य येतं? गोवा. गोव्याला कोण कनेक्ट आहे मित्रांनो? तर सिंधुदुर्ग. आता हे सिंधुदुर्ग कर्नाटकला पण कनेक्ट आहे आणि गोव्याला पण कनेक्ट आहे. मग इथं एक जिल्हा आणि तालुक्यांची संख्या 2 तालुक्यांची संख्या लक्षात ठेवा, एक जिल्हा 2 तालुके. आणि याच्यासोबत दादरा नगर हवेली इथं तुम्हाला पाहायला मिळते. मग दादरा नगर हवेली कनेक्ट कोणाला आहे? तर पालघर जिल्ह्याला दादरा नगर हवेली कनेक्ट राहील लक्षात. मग पालघर जिल्हा दादरा नगर हवेली, दादरा नगर हवेली एक झाला भाग, पण या दादरा नगर हवेलीला पालघर जिल्ह्यामधले 3 तालुके कनेक्ट आहेत. किती तालुके आहेत? 3 तालुके कनेक्ट. बघा आता आपण थोडंसं काय करू, पश्चिमेकडून पूर्वेकडे जाऊ आणि पूर्वेपासून काय करायचं आपल्याला, परत इकडे दक्षिणेकडे वळायचं आहे. ओके, मग आता दादरा नगर हवेली, दादरा नगर हवेली, पालघर 3 तालुके.
गुजरात आलं, गुजरातमधले 4 जिल्हे 14 तालुके. ओके, नेक्स्ट बघा आता मध्य प्रदेश आले 8 जिल्हे 24 तालुके. त्याच्यानंतर बघा छत्तीसगड आलं, छत्तीसगडमध्ये किती जिल्हे तर 2 जिल्हे 8 तालुके. त्यानंतर कोण आलं इथं बघा तेलंगणा आलं, तेलंगणाला 4 जिल्हे 18 तालुके. कर्नाटक 7 जिल्हे 19 तालुके आणि गोवा 1 जिल्हा 2 तालुके. जी काय मित्रांनो मी आकडेवारी सांगितल्या त्याचं किती कॅल्क्युलेशन होतं आणि त्याच्यावरनं तुम्ही ओळखून जायचं. तर महाराष्ट्रातील किती तालुके, महाराष्ट्रातील किती तालुके हे इतर राज्यास कनेक्ट आहेत याचं उत्तर मित्रांनो मात्र तुम्ही काय करायचं आहे कमेंटमध्ये द्यायचं आहे. राहील लक्षात तुम्हाला? हा आकडा जो येणार आहे तो आकडा मी तुम्हाला सांगत नाही, पण सगळे डिटेल्स इन्फॉर्मेशन इथं तुम्हाला मी डिस्कस केलेली आहे. आता ह्याच्यासोबत काय करायचं आहे बघा की महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांची सीमा, काय म्हणलं मी, महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांची सीमा ही इतर राज्यास लागून आहे. तर बघा इथं आपण चेक करू, 1 पालघर, 2 नाशिक, 3 धुळे, 4 नंदुरबार, 5 जळगाव, बरोबर ना. त्याच्यानंतर बघा पुढे जायचं आहे बुलढाणा इथं 6, अमरावती 7, त्याच्यानंतर नागपूर 8, भंडारा 9, गोंदिया 10. म्हणजे वरचा फेस पकडला तर वरचे किती जिल्हे झाले, 10 जिल्हे. त्याच्यानंतर बघा गडचिरोली 11, चंद्रपूर 12, यवतमाळ 13, त्याच्यानंतर नांदेड 14, लातूर 15, धाराशिव 16, सोलापूर 17, सांगली 18, त्याच्यानंतर कोल्हापूर 19 आणि सिंधुदुर्ग 20. महाराष्ट्रातील 20 जिल्ह्यांची सीमा इतर राज्यास आणि एक असणारा केंद्रशासित प्रदेश म्हणजे कोणता, दादरा नगर हवेली. 20 जिल्हे झाले मित्रांनो. नेक्स्ट बघा महाराष्ट्रातील असणारे किती जिल्हे असतील तर बघा 16 जिल्हे आहेत. किती जिल्हे, 16. मुंबई उपनगर, मुंबई शहर, त्याच्यानंतर बघा इथं ठाणे आहे 3, रायगड 4, त्याच्यानंतर रत्नागिरी 5, सातारा 6, पुणे 7, नगर 8, छत्रपती संभाजीनगर 9 झालेला आहे, जालना 10, 11 बीड आहे, त्याच्यानंतर 12 परभणी, त्याच्यानंतर 13 हिंगोली, वाशिम 14, अकोला 15 आणि वर्धा 16. 16 जिल्ह्यांची मित्रांनो सीमा इतर कोणत्याही राज्यास किंवा केंद्रशासित प्रदेशास लागत नाही आहे. पण मित्रांनो थोडासा पॉईंट पुढे जाऊन मी सांगत आहे इथं बघा, जसं की याच्यामधले काही 5 जिल्हे येतील. किती जिल्हे म्हणलं मी, 5. ज्याच्यामध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर, ओके, रायगड, रत्नागिरी, ओके, आणि ठाणे असेल. बघा इथं मी थोडासा अंक वेगळा देतो, ठाणेला 1 क्रमांक देतो, मुंबई शहर, मुंबई उपनगर 2, 3, त्याच्यानंतर रायगड 4 झालेला आहे आणि रत्नागिरी 5. हे 5 जिल्हे मित्रांनो मात्र काय आहेत, समुद्राला कनेक्ट आहेत. आणि याच्यासोबत 5 सोबत काय इथं असणारा 6वा कोणता, पालघर, आणि 7वा कोणता, सिंधुदुर्ग. पण मित्रांनो ह्यातले 5 जिल्हे, जसे आपण 16 जिल्हे बघितले ना, 16 जिल्हे काय बघितले तर हे इतर कोणत्याही राज्यास लागत नाहीत. मग त्यातले 5 जिल्हे मात्र समुद्रास लागतात. मग दुसरा क्वेश्चन असा निर्माण होतो की इतर राज्यास व समुद्रास, काय म्हटलं मी, इतर राज्यास व समुद्रास न लागणारे महाराष्ट्रातील किती जिल्हे असतील? तर मित्रांनो लक्षात ठेवा, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील असणारे जिल्हे किती, मग 11 संख्या येणार आहे. किती संख्या, 11. सातारा जिल्हा समुद्रास पण लागत नाही, इतर राज्यास पण लागत नाही. याचा अर्थ त्याचा क्रमांक किती, आपण थोडासा वेगळा कलर घेऊ इथं. ओके, बघा सातारा 1, पुणे 2, नगर 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि 11, वर्धापर्यंत असे 11 जिल्हे आहेत ज्यांची सीमा समुद्रासही लागत नाही आणि त्यासोबत काय असणार आहे, इतर कोणत्याही राज्यास लागत नाही. राहील लक्षात तुम्हाला. मग 7 जिल्ह्यांची सीमा कुणाला लागते मित्रांनो, ही 7 जिल्ह्यांची सीमा जी आहे ही कनेक्ट असणार आहे कुणाला, तर समुद्रास कनेक्ट आपल्याला बघायला मिळतील. आता बघा दुसरा मुद्दा इथं कव्हर केलेला आहे, महाराष्ट्रातील असे किती जिल्हे आहेत ज्यांची सीमा डबल लागते. मग आता पालघर जिल्हा आहे, पालघरची सीमा दादरनगर हवेलीला पण लागते आणि गुजरातला पण लागते. धुळेची सीमा, इथं धुळे जिल्हा आहे बरोबर ना, याची सीमा गुजरातला पण टच करते, मध्य प्रदेशला पण टच करते. नंदुरबार जिल्हा आहे, नंदुरबारची सीमा गुजरातला पण कनेक्ट आहे आणि मध्य प्रदेशला पण कनेक्ट आहे. गोंदियाची सीमा मध्य प्रदेशला पण कनेक्ट आहे, गुजरातला पण, सॉरी छत्तीसगडला पण कनेक्ट आहे. त्याच्यानंतर गडचिरोलीची सीमा ही कुणाला कनेक्ट आहे, छत्तीसगडला पण कनेक्ट आहे, तेलंगणाला पण कनेक्ट आहे. नांदेडची सीमा तेलंगणाला पण कनेक्ट आहे, कर्नाटकला पण कनेक्ट आहे. सिंधुदुर्गची सीमा गोव्याला पण कनेक्ट आहे आणि कर्नाटकला पण कनेक्ट आहे. याचा अर्थ मित्रांनो किती जिल्हे झाले, तर 7 जिल्हे झाले. या 7 जिल्ह्यांची सीमा ही डबल कनेक्ट आहे. पण अजून एक क्वेश्चन थोडासा मी वाढवत आहे, महाराष्ट्रातले असे कोणते जिल्हे आहेत ज्यांची सीमा समुद्राला पण कनेक्ट आहे आणि इतर राज्यास, तर त्याच्यामध्ये 2 जिल्हे येतील. तर पालघर जिल्हा हा गुजरातला दादरानगर हवेलीला पण लागतो आणि समुद्राला पण लागतो, आणि सिंधुदुर्ग जिल्हा हा कुणाला लागतो, कर्नाटकला पण लागत आहे, त्याचसोबत गोव्याला पण लागत आहे आणि समुद्राला पण लागत आहे, बरोबर ना. मग याच्यामध्ये आता तिसरा क्वेश्चन एक मी तुम्हाला विचारत आहे की महाराष्ट्रातील असे किती तालुके आहेत ज्यांची सीमा डबल राज्यास लागून आहे? तर लक्षात ठेवा मित्रांनो, 9 तालुके आहेत महाराष्ट्रातले. किती तालुके आहेत, 9 तालुके. जसं तलासरी आणि जव्हार जर बघितलं तर इथं डबल दादरा नगर हवेलीला पण लागतं आणि गुजरातला पण लागतं. त्याचबरोबर इथं अक्रणी शहदा असेल हे मध्य प्रदेश आणि कुणाला असणार आहे, गुजरातला कनेक्ट असणार आपल्याला बघायला मिळतो. त्यासोबत इथं गेलं असा सालेकसा, इथं कुठला आहे सालेकसा, हा सालेकसा जर बघितला कुठं गोंदियामधला येतो तर तो मध्य प्रदेशला पण लागतो आणि छत्तीसगडला पण लागतो. त्याच्यानंतर बघा इथं अहेरी, अहेरी आणि त्याच्यानंतर कुठला असणार आहे इथं सिरोंचा भाग असेल. हा कुणाला कनेक्ट आहे? अहेरी सिरोंचा. हा छत्तीसगडला पण कनेक्ट आहे आणि इकडं तेलंगणाला पण कनेक्ट बघायला मिळतो. इथं देगलूर बघायला मिळतो, हा इकडं तेलंगणाला पण कनेक्ट आहे, त्यासोबत इकडं कुठं कनेक्ट आहे? कर्नाटकला पण कनेक्ट आहे. आणि इथं दोडामार्ग आहे, हा जो कर्नाटकला पण कनेक्ट आहे आणि गोव्याला पण कनेक्ट आहे. मग लक्षात ठेवा मित्रांनो, महाराष्ट्रातले 9 तालुके आहेत ज्यांची सीमा डबल राज्यास लागून आहे. समजलं मित्रांनो? इथं याच्यासोबत आपल्याला काय करायचं बघा, जसं की महाराष्ट्रामधले असणारे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. महाराष्ट्राची उत्तर दक्षिण लांबी, बरोबर ना? मग उत्तर दक्षिण लांबी मित्रांनो किती आहे? 700 किलोमीटर आहे. आता काही ठिकाणी 720 सांगितले जाते, पण मराठी विश्वकोशमध्ये किंवा इतर मेन सोर्सेसमध्ये तुम्हाला 700 किलोमीटर बघायला मिळेल. त्याच्यानंतर बघा पश्चिम आणि पूर्व असेल, किती किलोमीटर आहे? 800 किलोमीटर आहे. ह्याच्यावरती आयोगाने क्वेश्चन विचारला होता, बरोबर ना? मग आता महाराष्ट्रामधले तुम्हाला उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम जिल्हे माहीत असणं गरजेचं आहे. जसं आपण म्हणतो उत्तरेचा जिल्हा आहे, कोणता जिल्हा म्हणतो मित्रांनो? उत्तरेचा नंदुरबार जिल्हा म्हणतो, बरोबर ना? पण आता थोडंसं आयोग इथं पुढे जाऊन विचारू शकतो की महाराष्ट्रातला उत्तरेचा जिल्हा नंदुरबारचा आहे, पण महाराष्ट्रामध्ये असणारा उत्तर दिशेला तालुका कोणता? तर हा प्रश्न मित्रांनो आला तर हा प्रश्न सोडवता आला पाहिजे. म्हणून थोडंसं काय करायचंय, जसजशी आयोगाची डिमांड वाढत जाईल तसं तसं आपला अभ्यास पण थोडासा काय करायचं, अपडेट करत जायचं. याचा अर्थ लक्षात ठेवायचं, अक्रणी तालुका आहे, तर कुठला तालुका आहे? उत्तरेला एक्झॅक्ट अक्रणी तालुका बघायला मिळतो. पूर्वेला तुम्हाला इथं एक्झॅक्ट भामरागड तालुका बघायला मिळतो, गडचिरोली जिल्ह्यामधला. मग सर्वांनाच माहित आहे की पूर्वेला कुठला जिल्हा आहे तो गडचिरोली जिल्हा. पण मी जर क्वेश्चन विचारला पूर्वेला तालुका कोणता आहे, तर मित्रांनो सांगता आलं पाहिजे भामरागड तालुका हा पूर्वेला येतो. दक्षिणेला कोणता येणार मित्रांनो? दोडामार्ग आहे, दोडामार्ग सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला. आणि पश्चिमेला मित्रांनो तालुका कोणता येऊ शकतो, तो तालुका तुम्ही कमेंटमध्ये टाका. बघा मी उत्तरेचा सांगितलेला आहे, उत्तरेचा कोणता येणार आहे? उत्तरेचा अक्रणी. पूर्वेचा कोणता सांगितला मी? गडचिरोली जिल्ह्यामधला भामरागड. त्याच्यानंतर दक्षिणेचा कोणता सांगितला मी? दोडामार्ग. पण पश्चिमेला कोणता तालुका येतो हा तालुका तुम्ही कमेंटमध्ये टाकणं गरजेचं आहे. राहील लक्षात मित्रांनो? आता बघा काय काय बघितलं आपण, तर सीमा बघितले किती जिल्ह्यांची, किती जिल्ह्यांची लागत नाही, डब्बल कोणते आहेत. मग ह्याच्यासोबत आपल्याला अजून एक पॉईंट डिस्कस करायचा आहे, तो म्हणजे महाराष्ट्राला लागणारा समुद्रकिनारा. काय बघायचं मित्रांनो? महाराष्ट्राला लागणारा समुद्रकिनारा लक्षात ठेवायचा आहे. मग आता बघा किती जिल्हे आपण सांगितलेले आहेत, तर 7 जिल्ह्यांना समुद्रकिनारा लागतो. किती जिल्ह्यांना? 7. मग याच्यामध्ये बघा पालघर जिल्हा आहे, पालघर जिल्ह्याला 102 किलोमीटरचा समुद्रकिनारा लागतो. मग पालघरमधले जिल्हे आपण बघितला तर पालघर जिल्हाच, पण पालघर जिल्ह्यामधले किती तालुके आहेत, तर मित्रांनो लक्षात ठेवा इथं 4 तालुके आहेत. या 4 तालुक्याला पालघरमधल्या कनेक्ट असणारा कोण आहे? हा समुद्र आहे 102 किलोमीटरचा. ज्याच्यामध्ये तलासरी, डहाणू असेल, पालघर आहे, ओके, अशी तालुके आपल्याला बघायला मिळतील. 4 तालुके आहेत आणि चौथा तालुका असणार आहे वसई. ठाणेमध्ये जर बघितलं तर 25 किलोमीटरचा समुद्रकिनारा लागलेला आहे. किती किलोमीटरचा? 25.
आणि या ठाणेमधले 3 तालुके कनेक्ट आहेत. मुंबई शहर, मुंबई उपनगर 114 किलोमीटरचा समुद्रकिनारा आहे आणि मुंबई शहरमध्ये तर तालुका नाहीच. आपण तालुक्यांची संख्येचा व्हिडिओ बनवला होता मित्रांनो, तो खाली तुम्हाला मी लिंक टाकलेला आहे बायोमध्ये, तो व्हिडिओही तुम्ही बघून घ्या की प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुक्यांची संख्या किती आहे आणि त्याच्यासाठी आपण ट्रिक्स बनवलेले आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहणं गरजेचं आहे. मुंबई शहरमध्ये एकही तालुका नाही, मुंबई उपनगरमध्ये 3 तालुके, बरोबर ना. मग इथं 114 किलोमीटरचा समुद्रकिनारा लागलेला आहे. त्याच्यानंतर बघा रायगड असेल 222 किलोमीटरचा समुद्रकिनारा लागलेला आहे, सॉरी 122, किती लागलेला आहे, 122 किलोमीटरचा समुद्रकिनारा लागलेला आहे. आणि रायगडमधल्या 9 तालुक्यांना समुद्रकिनारा लागला आहे. किती तालुके? 9. पालघरमध्ये तालुक्यांची संख्या 4, ठाणेमध्ये 3, मुंबई उपनगरमध्ये 3, मुंबई शहरमध्ये तालुकाच नाही आहे, बरोबर ना. रायगडमध्ये किती? 122 किलोमीटरचा समुद्रकिनारा आणि तालुक्यांची संख्या किती? 9. रत्नागिरीला सर्वात जास्त समुद्रकिनारा लागला, 237 किलोमीटरचा समुद्रकिनारा लागलेला आहे आणि या रत्नागिरीमधल्या 5 तालुक्यांना समुद्रकिनारा लागलेला आहे. किती तालुक्यांना? 5 तालुके आहेत. आणि शेवटला इथं मित्रांनो 120 किलोमीटरचा जो समुद्रकिनारा लागलेला आहे तो कोणता जिल्हा असणार आहे? तर सिंधुदुर्ग जिल्हा. आणि मग या सिंधुदुर्ग जिल्ह्याला किती तालुक्यांना समुद्रकिनारा लागलेला आहे? तर 4 तालुक्यांना. याच अनुषंगाने मित्रांनो कॅल्क्युलेशन जर बघितलं तर टोटली 7 जिल्हे आणि 28 तालुके यांना महाराष्ट्रातील टोटली समुद्रकिनारा लागलेला किती? तर 720 किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लागलेला आहे. तर असे नवीन नवीन व्हिडिओ मित्रांनो या प्लॅटफॉर्मवरती आपण अपलोड करत आहे आणि या व्हिडिओचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे, कारण आपण आयोगाची नेमकी डिमांड काय हे समजून आपण हा कंटेंट काय केलेला आहे, अपलोड केलेला आहे. आणि याच्यामध्ये वाढता कंटेंट असेल किंवा पूर्वीचा जुना कंटेंट असेल याचं फिनिशिंग करून आपण काय केलं आहे, थोडंसं याला एक वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलसोबत तुम्ही कनेक्ट राहा. मित्रांनो काही शंका असेल, काही कोणते व्हिडिओ हवे आहेत किंवा कोणता डाटा तुम्हाला समजत नाही, कोणती कन्सेप्ट क्लिअर नाही, त्याच्या रिगार्डिंग तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करू शकता. तर नक्कीच नेक्स्ट व्हिडिओ त्याच्या रिगार्डिंग असणार आहे. तर इथं मित्रांनो आपण थांबूया. धन्यवाद.